डोळ्यातनं पाणी थांबत नाही अक्षरशः, ते बघू शकत नाही आपण. महाराजांची ती अवस्था बघण्यायोग्य नाहीच, ती बघू शकत नाही आपण, डोळ्यातनं पाणी आणते ते.
त्यांचं बलिदान सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
शेवट कसा झाला पिक्चरचा? तुमचं डोळं त्या ठिकाणी मला भरलेले दिसते.
खूप अ, भावनिक.
खूप.
शब्द नाही आहेत बोलण्यासाठी, अश्रू अनावर होत आहेत. असा राजा पुन्हा जन्माला यावा.
की देवा कृपया इतिहास बदलतो आज, इतिहास बदल.
हा हा
आज लाखो लोक रडतील पण आज इतिहास बदलतो.
संभाजी महाराजांची शे- पकडलं तिथून भयंकर बेकार वाटलं. ते काय सीन बघणं झालं नाही, नको वाटायला लागलं, डोळ्यातून पाणी यायला लागलं, अशी परिस्थिती झाली.
नाही.
सगळ्यांनी पिक्चर बघा, जबरदस्त आहे.
छत्रपतींचा, संभाजी महाराजांचा पुन्हा एकदा इतिहास आम्हाला बघायला मिळाला. एवढा भारी पिक्चर मी माझ्या लाईफमध्ये बघितला.
छान पिक्चर आहे आणि विकी कौशलनं संभाजी राजेंचं जे काम केले ते अतिशय उत्कृष्ट आहे. आता नवीन पिढीने एकदा आवर्जून बघावा हा सिनेमा.
ही नाही पिक्चर बघितला जगून उपयोग नाही.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूरमध्ये असलेलं डी व्ही पी स्क्वेअर अगदी त्याच्या समोर उभा आहे. गेले अनेक दिवस झालं महाराष्ट्रभर एक चित्रपट धुमाकूळ घालतोय, तो म्हणजे छावा चित्रपट. खरं तर ज्यावेळी छावा चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला होता तेव्हापासून हा चित्रपट अनेक त्या ठिकाणी वादात अडकला होता. अनेकांनी त्या ठिकाणी टीकासुद्धा या चित्रपटावरती चालू केल्या होत्या. त्यामध्ये अनेक सीन देखील कट करण्यात आले होते आणि नंतर हा चित्रपट चौदा फेब्रुवारी रिलीज झाल्यानंतर लोकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला बघायला मिळतोय. खरं तर मी ज्या थिएटरच्या समोर आहे ते पंढरपुरातलं अगदी फुल हाऊसफुल हे थिएटर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना हा चित्रपट कसा वाटतोय, लोकांच्या नेमक्या चित्रपटाबद्दल काय प्रतिक्रिया त्या, खरं तर हे जाणून घेण्यासाठी मी या थिएटरच्या समोर आलोय. खरं तर मराठी दिग्दर्शक असलेले लक्ष्मण उत्तेकर यांनी हा चित्रपट प्रदर्शित केला आणि ऐतिहासिक कलाकारामुळे जे प्रसिद्ध असलेले विकी कौशल यांनी सुद्धा या अतिशय महत्त्वाची संभाजी महाराजांची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. या संपूर्ण आढाव्यामध्ये लोकांच्या नेमका प्रतिक्रिया काय, त्या लोकांना या चित्रपटाबद्दल लोकांचं नेमकं म्हणणं काय, त्यांच्यासोबत जाणून घेऊया. नुकताच पिक्चर संपला आहे, लोकांना काय पिक्चरबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊया. कसा वाटला प्रामुख्याने पिक्चर,
खूप छान आहे, मस्त आहे, सुपरहिट.
काय आवडलं त्यामध्ये, काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
जो इतिहास दाखवला तो एकदम छान वाटला. म्हणजे संभाजी महाराजांचा रोल खूप छान केला त्यांनी.
शेवट कसा झाला पिक्चरचा?
थोडासा दुःखद असा थोडासा वाटला, छान वाटला पिक्चर.
हां, छान वाटला. अजून काय लोक आहेत आपल्यासोबत, नेमके पिक्चर त्यांना काय वाटला, कसा वाटला, त्यांच्यासोबत जाणून घेऊया. दादा आहेत, दादा नेमका कसा वाटला पिक्चर? आहेत आमचे, काय होतं पिक्चर बद्दल, काय वाटलं, कसा झाला शेवट पिक्चर?
नमस्कार. मस्त.
खूप छान छान झाला. काय वाटलं पिक्चर बघताना? आज दोन तुम्ही दोन मुलांना घेऊन आलाय तुमच्या चित्रपट बघण्यासाठी.
मागच्या पिढीचा इतिहास त्यांना अ, दाखवला पाहिजे आपण आणि महाराजांचं बलिदान सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
हा, शेवट कसा झाला पिक्चरचा? तुमचं डोळं त्या ठिकाणी मला भरलेले दिसते,
खूप अ, भावनिक.
खूप भावनिक होता. ठीक आहे, अजून सर आहेत आमचे, काय वाटलं पिक्चर बघितला तुम्ही, शेवट पिक्चरचा प्रामुख्याने कसा झाला, कोणता सीन आवडला त्यामध्ये?
शब्द नाही आहेत बोलण्यासाठी, पण पूर्णपणे अश्रू अनावर होत आहेत आणि असा राजा पुन्हा जन्माला यावा असं आपण म्हणतो. पण ते जे अनुकरण जे आहे ते जर आपण प्रत्येक व्यक्तीमध्ये जर अनुभवायला मिळाले तर ह्या देशामध्ये जे स्त्रीमध्ये जे काही स्त्रीवर अत्याचार किंवा जे काय आता विचित्र भरपूर भावनिक विचार आहे, शब्द नाही.
भावनिक आहे पिक्चर भरपूर. ठीक आहे, सर आहेत आपले. सर, खरं तर अं, संपलाय पिक्चर, तुम्ही मागायला चाललाय, काय प्रतिक्रिया बघितल्यानंतर?
एकदम छान पिक्चर आहे आणि विकी कौशलनं संभाजी राजेंचं जे काम केले ते अतिशय उत्कृष्ट आहे.
हम्म.
आता नवीन पिढीने एकदा आवर्जून बघावा हा सिनेमा बघण्यासारखा.
बघण्यासारखं आहे. ठीक आहे, काय सांगशील बाळा, पिक्चर बघितला सुरुवातीला काय आवड तुला?
चांगला होता पिक्चर. शिव संभाजी महाराजांची वीरता.
हम्म, संपूर्ण परिवार घेऊन तुम्ही पिक्चरला त्या ठिकाणी आलाय, काय भावना आहे पिक्चर?
छत्रपतींचा, संभाजी महाराजांचा पुन्हा एकदा इतिहास आम्हाला बघायला मिळाला. एवढा भारी पिक्चर मी माझ्या लाईफमध्ये बघितला.
कसा शेवट पिक्चर कसा होता?
खूप खूप वेदनादायी, म्हणजे खूप मनाला वेदना देऊन गेला.
हा, खरं तर अनेक जण पिक्चर बघताना अक्षरशः रडले.
खूप.
का पण लहान मुलं सगळी परिवार घेऊन यायचं काय करणार?
काय की मराठ्यांना समजलं पाहिजे की संभाजी महाराजांचा इतिहास काय आहे. इथून पुढं तरुण पिढी जागृत झाली पाहिजे.
झाली पाहिजे. ठीक आहे दादा, आमचे खरं तर पिक्चर आता नुकताच सुटलाय. अं, संभाजी महाराज चित्रपट अनेक ठिकाणी त्या ठिकाणी लोकांच्या अं, बघण्यात आहे, लोक आवर्जून तिकीट बुकिंग करते. काय होतं पिक्चरमध्ये, काय वाटलं बघितलं?
अक्षरशः डोळ्यातून पाणी यायला अशी परिस्थिती आहे. सगळ्यांनी पिक्चर बघा, जबरदस्त आहे.
काय असं होतं, काय म्हणजे कोणतं शिक्षण तो होतं, कोणता सीन होता ज्यामुळे त्रास होता?
संभाजी महाराजांची शे- पकडलं तिथून भयंकर बेकार वाटलं.
हा बर.
हा, ते काय सीन बघणं झालं नाही, नको वाटायला लागलं.
नाही.
नाही.
हा. अंगावर काटा होता पिक्चर बघून पूर्ण?
पूर्ण पूर्ण.
हा, तर आमची ताई आहे. काय वाटतं तिथे पिक्चर बघितलाय तू? काय वाटतं, काय यात शिकण्यासारखं काय?
खूप छान आहे पिक्चर. खूप काही आहे.
हा,
तर बरेच आहे.
ठीक आहे. आमचे तरुण मित्र आहेत दादा. खरं तर अं, सगळ्यासाठी तरुणांसाठी अतिशय महत्वाचा प्रेरणादायी हा चित्रपट होता. ज्यावेळेस ट्रेलर आल्या ट्रेलर आल्यापासून धाकधूक होती कधी पिक्चर रिलीज होतो कधी आम्ही बघतोय.
तोच तोच.
काय वाटतंय आज?
खूप गरज होती अशा पिक्चरची. म्हणजे एक आपलं साम्राज्य काय होतं, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हे खऱ्या अर्थानं दाखवून दिले आणि अडीच तासाचा वेळ खूप कमी पडला हे दाखवायसाठी, पण जे ते पुरेपूर दाखवू शकतात हे त्यांनी नक्कीच दाखवून दिले आणि त्याबद्दल धन्यवाद आहे डायरेक्टरना, प्रोडक्शन, संपूर्ण टीम आणि विकी कौशल.
हम्म, हम्म. हा
भावा काय ऍक्टिंग केले जबरदस्त, कम्पॅरिझनच नाही त्याच्या ऍक्टिंगचं.
हा
म्हणजे एक म्हणतात काय टॉप ऑन the line ती ऍक्टिंग जमली, एकदम मस्त वाटलं पिक्चर बघून.
पिक्चर बघताना एक इतिहासात गेल्यासारखं वाटतंय.
अगदी अगदी इतिहास गेल्यावानी असं प्रार्थना करतो की देवा कृपया इतिहास बदलतो आज.
इतिहास बदल. आज लाखो लोक रडतील पण आज इतिहास बदलतो, ते नाही होऊ शकलं. पण
सगळ्यात शेवटचा म्हणजे काय पंचेचाळीस मिनिटं शेवटची अतिशय वेदनादायक आहे सांग काय होते मध्ये?
खूप डोळ्यातनं पाणी थांबत नाही अक्षरशः, ते बघू शकत नाही आपण. महाराजांची ती अवस्था बघण्यायोग्य नाहीच, ती बघू शकत नाही आपण, सहन होत नाही ते. खूप म्हणजे डोळ्यातनं पाणी आणतं ते.
काय दादा, काय प्रतिक्रिया आणि सगळ्यात महत्त्वाचं पिक्चर बघताना काय चालू होतं तुमच्या मनामध्ये?
पिक्चर बघताना फक्त फर्स्ट हाफ एकदम ओके, ऑल गुड, पण जसं सेकंड हाफ मध्ये हिंट यायला चालू होती ना की आता ते होणार आहे, फक्त देवाची प्रार्थना चालू होती की देवा इतिहास बदल फक्त बस.
आणि ते बघू वाटत नाही आपल्या देवाला.
बघ- नाही बघू वाटत नाही ना ते.
बरोबर. काय पिक्चर मध्ये बाकी सगळे संपूर्ण शांत सगळं कसं होतं शेवटच्या टायमाला, शेवटच्या पिक्चरला?
शेवट
माझ्या पण अंगावर आता काटा यायला लागला तुम्ही बोलताना.
धडधडतंय नुसतं, हार्टबीट माझं हंड्रेड प्लस आहे. आता मी एक्सप्लेन नाही करू शकत. पूर्ण थिएटर शांत होतं. जसं फर्स्ट हाफमध्ये जसं एक टॉन्ट आणला छत्रपतींनी किंवा एक फनी वातावरण होतं, सेकंड हाफमध्ये पूर्ण बदललं ते.
बाकीचे अजून जे पिक्चर बघणार आहे त्यांच्यासाठी काय सांगताल तुम्ही?
मस्ट वॉच आहे. ही नाही पिक्चर बघितलं जगून उपयोग नाही.
ठीक आहे. अतिशय महत्त्वाची भावना प्रतिक्रिया आपल्या तरुण मित्राकडून बघा येते. खरं तर प्रामुख्यानं अ, चित्रपट कसा होता तर लोक अगदी डोळं भरून सांगतात की अ, चित्रपट अतिशय बघण्यासारखा आहे. प्रामुख्याने ज्या पद्धतीने चित्रपट मांडला गेला, एक छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीनं पकडलं गेलं, त्यानंतर त्यांच्या त्या ठिकाणी हत्या करण्यात आली, त्यामुळं कुठंतरी अ, संपूर्ण जे प्रेक्षक आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी तळ त्या राहणार नाही आणि संपूर्ण चित्रपटासाठी गर्दी, आता दुसरा शो आहे त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी गर्दी व्हायला लागली. ज्यांनी ज्यांनी हा पिक्चर बघितला आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की हा चित्रपट आपल्याला कसा वाटला. धन्यवाद.